रडतोस काय वेड्या, अरे रडतोस काय वेड्या, संकट कुणास नसते. काट्यात बांधलेले घरटे सुद्धा सुखात असते. त्रागा करून कधी कुणाची दुःखे पळून गेलीत? त्रागा करून कधी कुणाची दुःखे पळून गेलीत? कुरवाळले जरा किती वेदनाही हसते. दुःखासही कधी तू टाळू नकोस राजा, दुःखासही कधी तू टाळू नकोस राजा. प्रत्येक वेदनेच्या गर्भातही सुख असते. इतिहास शर्यतींचा डोळ्यासमोर आहे, इतिहास शर्यतींचा डोळ्यासमोर आहे. खेळात साहसाच्या कायम नशीब फसते. कित्येक मस्तके वाचून शून्य ठरली आहे, कित्येक मस्तके वाचून शून्य ठरली आहेत. प्रत्येक काळजाचे आबाळ होत नसते. अस्तित्व शोधण्याचे साधे गणित आहे, अस्तित्व शोधण्याचे साधे गणित आहे. तू या जगात वसतो आणि जग तुझ्यात वसते, आणि जग तुझ्यात वसते.